आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, ओबीसी नेते लक्ष्मण हाके viral call recording अडचणीत. 2 दिवसापूर्वी लक्ष्मण हाकेंनी अजित पवारांवरती जोरदार टीका केली होती आणि त्यानंतर आता अजित पवार गटाचे नेते आमदार अमोल मिटकरींनी त्यांचा चांगला समाचार घेतला. विधानसभा निवडणुकीमध्ये लक्ष्मण हाकेंनी उमेदवारांवरती दबाव टाकून माघार घ्यायला लावली, असा लक्ष्मण हाकेंवरती अमोल मिटकरींनी आरोप केलेला आहे. आणि या दरम्यान आता एक call recording viral झाली आहे.
सर, जय ओबीसी.
जय ओबीसी, बोला.
मी भोकरहून बोलतो, प्रहार पक्षाचा तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट कुमठे.
हो हो.
तुम्ही माझ्या ऑफिसला पण आला होतात.
हो हो हो.
साहेब, मी माझ्या पक्षाकडून नामदेव इलवाड यांना एबी फॉर्म दिला होता, त्यांना उभं केलं होतं, त्यांनी आज विड्रॉल केला साहेब उमेदवारी अर्ज.
बर. आता
आणि त्यांचं म्हणणं की लक्ष्मण हाके साहेबांचा माझ्यावर दबाव आहे.
अरे कसला आलाय हो?
त्यांनी सर, ऐका ना साहेब,
नाही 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 नाही, असं नाही, असं नाही.
ऐका ना सर, मी नाही नाही, ऐका ना सर, मला माहित आहे म्हणूनच मी कॉल केला आहे.
मग मी दबाव करू शकतो का हो?
मी ओबीसीचं खूप मोठं काम करतो भोकरमध्ये.
हा हा. हो हो.
मी तुम्हाला खूप मानतो. मी खूप चांगलं काम आज 2 वर्षापासून आम्ही ओबीसीचं खूप मोठं संघटन केलंय. मी त्यांना म्हणणं होतं की बा तुम्ही पक्षाचं घेऊच नका एबी फॉर्म, तुम्हाला उचलायचं नसेल तर.
हा हा.
त्यांनी एबी फॉर्म घेतला आणि आज त्यांनी सकाळी कल्पना न देता उचलला.
हम्म.
मी त्यांना एवढंच विचारलं की बा तुम्ही का उचलला, तर त्यांचं म्हणणं की जरांगे पाटलानं जे सकाळी निर्णय घेतला विधानसभा लढवायचं नाही, त्याच्यामुळं हाके साहेबांशी माझं बोलणं झालं आणि त्यांनी
अरे नाही, दबाव दबाव नाही, लढतोय आपण. आपण जरांगेनी माघार घेतली म्हणून आपण थांबलेलो नाहीयेत. आपण 16-17 उमेदवार आपले आहेत, आपण लढणार आहोत, आपण लोकांना अपील करणार आहोत, लोकांच्या समोर जाणार आहोत. त्यामुळं त्यांचं काहीतरी अडचण असेल बरं का, पण माझा काही नाही त्याच्यामध्ये रोल.
नाही, अडचण नाही सर, त्यांनी आर्थिक उलाढाल केली.
नाही, दबाव मी कसा दबाव त्यांच्यावर टाकेन बरं?
मी बरोबर बरोबर. नाही नाही, त्यांनी आर्थिक इश्यू करून गेला, पण त्यांनी कारण वरचे वरती दाखवले.
हं.
आपले ओबीसींनी बरेच जणांनी कॉल केलाय त्यांना, तर त्यांनी त्यांना गैरसमज करून द्यालेत की लक्ष्मण हाके साहेबांना.
हम्म. थांबा, मी फोन करतो त्यांना.